दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण टीव्हीवर नेहमी मॅरेथॉन रेस बघतो आणि त्या ठिकाणी खूप किलोमीटरची ती रेस असते आणि शर्यत असते आणि आपल्याला ती सतत त्या ठिकाणी जो खेळाडू असतो त्याला सतत धावावं लागत असतं, तो कधी थांबू शकत नाही. जर आफ्रिकेतली आपण काही मॅरेथॉन बघितल्या तर त्यांना अतिशय कठीण रस्त्याने जावं लागतं, कधी जंगलातून जावं लागतं, त्या ठिकाणी जंगली प्राणी त्यांना सापडू शकतात, खाच खळगे असतात, थोडे डोंगर टेकड्या असतात आणि हे सगळं पार करून त्यांना ती शर्यत जिंकण्यासाठी धावावं लागतं. आणि हीच गोष्ट आपल्या जीवनामध्ये आहे. आपला जो विश्वास आहे ह्या एक मॅरेथॉनसारखा आहे आणि हा विश्वास हा मॅरेथॉन शर्यतसारखा आहे आणि त्यामध्ये प्रार्थना जी आहे हे सतत धावणं आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला मॅरेथॉन जिंकायची आहे, शर्यत पूर्ण करायची आहे, आम्हाला सतत प्रार्थनेमध्ये असणं गरजेचं आहे. मध्येच विश्वास आपला कधीतरी डळमळतो, त्यासाठी प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. प्रार्थना करणं सोडू नका, त्यामुळे विश्वास जो आहे हा आपला भक्कम राहतो. संत पौल नव्या करारामध्ये म्हणतो की निरंतर प्रार्थना करा, निरंतर प्रार्थना करा. आम्ही प्रार्थनेद्वारे देवाच्या जवळ जाऊ शकतो. आपले देवाबरोबरचे संबंध जे आहेत हे त्यामुळे मजबूत होतात. प्रार्थनेद्वारे आपलं आध्यात्मिक जीवन आहे ते वाढीला लागतं, त्याची वाढ होते. देवाबरोबर संबंध ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचे उत्तम साधन जे आहे हे प्रार्थना आहे. ज्यावेळेस आम्ही प्रार्थना करतो त्यावेळेस आम्ही देवाच्या जवळ जातो, आमचे संबंध त्याच्याबरोबरचे चांगले होतात. असा एकही आपल्या आयुष्यामध्ये दिवस असू शकत नाही की ज्या दिवशी आम्हाला प्रार्थनेची गरज नाही. निरंतर प्रार्थना करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, कलसैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि दुसरं वचन, Colossians chapter 4 and verse 2. प्रार्थनेत तत्पर असा व तिच्यात उपकारस्तुती करीत जागृत राहा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.